अकोला न्यूज नेटवर्कच्या बातमीचा मोठा परिणाम झाला असून अखेर प्रशासनाने हरकत घेतली आहे. अकोट तालुक्यातील दोषपूर्ण हवामान केंद्राची जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. चुकीच्या अहवालामुळे नुकसान सोसलेल्या शेतकऱ्यांना आता मिळणार आहे न्यायाचा दिलासा. गेल्या काही दिवसांपूर्वी अकोला न्यूज नेटवर्कने अकोट तालुक्यातील हवामान केंद्राच्या गंभीर त्रुटींवर एक सविस्तर बातमी प्रसिद्ध केली होती. या केंद्रातून मिळालेल्या चुकीच्या आकडेवारीमुळे शेकडो शेतकरी ओला दुष्काळ आणि नुकसान भरपाईपासून वंचित राहिले होते. शेतकऱ्यांचा आक्रोश, त्यांचा संघर्ष या बातमीने प्रशासनाच्या कानावर गेला आणि अखेर जिल्हाधिकारी स्वतः उमरा महसूल मंडळ परिसरात पोहोचले. जिल्हाधिकाऱ्यांनी हवामान यंत्रणेची सखोल पाहणी केली, दोषांची पडताळणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून तातडीने अहवाल मागवला. त्यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकून योग्य ती सुधारात्मक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारींसमोर मांडलं की चुकीच्या अहवालामुळे त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही, तर पिकांचं प्रचंड नुकसान झालं. प्रशासनाने यावेळी सर्व माहिती गंभीरतेने घेतली असून संबंधित कंपनी आणि अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ही कारवाई म्हणजे अकोला न्यूज नेटवर्कच्या बातमीचा ठोस परिणाम, शेतकऱ्यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचला आणि प्रशासन स्वतः मैदानात उतरलं. अकोला जिल्हा प्रशासनाने दाखवलेली तत्परता आणि पारदर्शकता खरंच कौतुकास्पद आहे. हा शेतकऱ्यांचा विजय आणि न्यायाचा शंखनाद आहे.